नमस्कार मैत्रिणींनो, Vidya and shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आले आहे Moolchand mill 6 number शॉपमध्ये. इथे मकर संक्रांत निमित्त काठपदर साड्यांवर भरपूर ऑफर्स चालू आहेत, तर त्याच ऑफर्स आज आपण कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
काठपदर विभाग. माझं नाव विकास. स्पेशल आपल्याकडे साड्या कमी रेंजमध्ये, होलसेल रेटमध्ये आपल्याकडे कलर कलरच्या साड्या आणि गॅरंटी फुल तुम्हाला साड्या मिळून जातील. इथे व्यवस्थित कमी प्राईसमध्ये साड्या आल्यात आणि ऑफर आहेत आता संक्रांतीच्या. तुम्हाला दाखवून घेऊ आपण, साड्या बघायला चालू करू.
हो,
हे बघा, हे नवीन पॅटर्न आलेले आहे आता. हे कल्याणी सिल्क म्हणून नवीन आले आता व्हरायटी मस्त. हे बघा, पदर रिच आहे, त्याला गोंडे पण आले छान मस्त.
कल्याणी सिल्क.
हा, कल्याणी सिल्क साडी आहे. हे बघा, ह्याला गोंडे पण आले छान, डायमंड वाले स्टोन काम केलेले बघा, बारीक खूप छान केलेले डिझाईन वरी कोयरे. आणि कलर पण छान हँडवर्क आहे आणि तसंच दिसायला पण फ्रेश कलर आहे.
हँडवर्क आहे ना पूर्ण? हो, ह्याच्यात किती कलर भेटतात?
आणि याच्यात तुम्हाला 6 कलर मिळतील. हँड विविंग आहे पॅटर्न. हे बघा, असं लॉक सिस्टीम आहे. खूप छान साडी आहे, काहीतरी वेगळं व्हरायटी आहे, नवीन आले.
आणि प्राइस काय आहे सर ह्याची?
प्राईस सांगतो तुम्हाला. ऑफरमध्ये साडी आली तुम्हाला आता, फक्त ऑफर लागलेली आहे. 6180ची, डिस्काउंट करून 3180ला बसेल.
3100
80ला बसेल.
एकदमच छान आहे.
खूप सुंदर साडी आहे. संक्रांतीच्या ऑफरमुळे साड्या आलेत नवीन नवीन. सुंदर साडी येणार. हे बघा, हा वेगळा येणार पीस. बघता क्षणी असं लग्न कार्यात वगैरे तुम्ही असं वापरू शकाल, एवढं छान साडी आली. छोट्या मोठ्या फंक्शनमध्ये यूज करू शकाल. नेहमीपेक्षा वेगळं आहे, छान आहे कपडा क्वालिटी. हे बघा, रिच पदर आहे, छोटे छोटे स्टोन आहेत, त्याला पॅचेस केलेले, लॉक आहे, हँड विविंग आहे.
हो, आणि ह्याचा ब्लाऊज कसा असणार आहे?
याचं ब्लाऊज खूप छान आहे. हे बघा, सुंदर साडी आहे, डिझाईन वगैरे छान बनवलेली आहे. हे ब्लाऊज पीस,
असा ब्लाऊज पीस आहे,
ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस आहे आणि हाताला काटाला काट येणार तुम्हाला हाताला. ऑल ओव्हर डिझाईन भरलेली आहे, लहरिया डिझाईन आहे, वेलीची डिझाईन वरती.
बॉर्डर आहे.
कपडा एकदम सॉफ्ट आहे, खूप छान आहे कपडा क्वालिटी.
आणि प्राइस काय आहे?
काय सांगतो तुम्हाला, कमी रेंजमध्ये आले साड्या, खूप छान आले संक्रांतीच्या ऑफरमध्ये वगैरे. आता तुम्ही लग्नात वगैरे पण साडी कुठलीही घालू शकाल. ही साडी आहे 6350ची, डिस्काउंट करून तुम्हाला 3350ला बसणार आहे.
3350.
50. रिश गोंडे वगैरे छान आहे त्याला, मस्त कपडा क्वालिटी पण छान आहे. बघा हे टिश्यू पॅटर्न मुनिया बॉर्डर आली. हे बघा पैठणीचा डिझाईन आपण बनवलेला आहे. खूप सुंदर साडी बघा, नवीन कलर आहे बघा, खूप सुंदर आहे.
मोर एकदम छान आहेत मोर.
पैठणीचा पदर आहे.
आणि मुनियाची बॉर्डर आहे ना,
हा मुनियाचं बॉर्डर आहे याला, मुनिया छान आहे, बॉर्डर वगैरे रिच आहे,
विथ गोंडे पण आहेत एकदम मस्त.
कलर वगैरे छान आहे, ब्रँडेड क्वालिटी. कलर बघा किती फ्रेश आहे. ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्ट येणार, हा पदर आहे, हा ब्लाऊज पीस येणार कॉन्ट्रास्ट तुम्हाला ब्रॉकेटचा. हा ब्लाऊज पीस येणार तुम्हाला, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे, खूप छान आहे हा ब्लाऊज पीस.
असा कॉन्ट्रास्ट मध्ये आहे ना,
ब्रॉकेटची बुट्टेवरी सुंदर आहे, आतमध्ये विविंग केलेले पॅचेस, नाजूक बुट्टे.
नाजूक बुट्टी आहे.
आणि हे बघा मुनिया काट आहे आणि मुनियाला आपण बारीक स्टोन लावलेले, पॅचेस केलेले, त्यात मोर पण आहेत, खूप छान आहे.
हो
कमी रेंजमध्ये चालली व्हरायटी, सुंदर आहेत. आणि याची प्राइस पण ऑफरलेला सांगणार आहोत. 4130 ची साडी आहे, 2130 ला बसणार आहे फक्त. एवढं कमी रेंजला आली साडी, ऑफर आहे आता, खूप कमी रेंजमध्ये चांगली साडी आहे.
हो ना. आणि ह्याच्यात कलर किती भेटतात?
याच्यात 8 कलर असणार आहे मॅडम, 8 कलर ह्याच्यात अवेलेबल मिळणार तुम्हाला.
एकदमच सुंदर आहे.
सुंदर कलर आलेत. हे आपण दुसऱ्या नावाने कतान सिल्क म्हणतो ह्याला. दिसायला असं टाईप दिसेल की शालू टाईप दिसतो हा, दिसायला शालू टाईप आहे बघा. त्याचे डिझाईन असे केलेले खूप छान आहे. बांगडी लेस आहे, हे दिसते ना तुम्हाला, खूप छान लेस बनवली अशी.
हा ना. हो,
आणि ते डिझाईन किती सुंदर बनवली, स्टोन बनवलेले, स्टोनचे पॅचेस छान बनवले. ऑल ओव्हर मध्ये बुट्टे आहेत, शेवटपर्यंत भरलेले बुट्टे, त्यात झिरो पॅचेस वाला डायमंड स्टोन आहे. हे बघा पदर तर एवढा रिच आहे ना, खूप छान आहे,
एकदम रिच पदर आहे.
एकदम रिच पदर आहे. त्याला ग्रीन कलरचा ब्लाऊज पीस येणार तुम्हाला असं ब्रॉकेट मध्ये. हे ब्लाऊज पीस येणार छान कॉन्ट्रास्ट मध्ये, खूप सुंदर आहे साडी, अतिशय छान साडी ते.
हो, कॉन्ट्रास्ट मध्ये आहे ना.
हे बघा पदर वगैरे याचं काम किती सुंदर बनवलेलं केले, थोडं नाजूक केले ना, खूप छान स्पेशल बनवले आहे.
ह्याच्यात कलर किती भेटतात?
ह्याच्यात 8 कलर राहणार आहेत वेगळे वेगळे, एकदम फ्रेश कलर भेटणार तुम्हाला, सुंदर कलर आहे ते.
ऑफरमध्ये 7000चे तुम्हाला 3950ला बसेल फक्त.
3050.
950ला बसेल फक्त. म्हणून खूप सुंदर साडी आलेली आहे कमी रेंजमध्ये आणि लाईट वेट आहे. याला पटोला म्हणलं जातं, पटोला साडी. हे बघा, खूप छान साडी येणार आहे. सुंदर सुंदर असं कॉन्ट्रास्ट आहे, बॉर्डर छान आहे याचा. हे बघा, हा पदर येणार आहे, हा पदर आहे. ऑल ओव्हर तुम्हाला असं ब्रॉकेटचं ब्लाऊज पीस आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस.
पदरासारखाच ब्लाऊज पण आहे ना.
हा, हे बघा, हे शेवटपर्यंत भरलेले तुम्हाला ऑल ओव्हर बुट्टे मिळून जाईल.
आणि अशी ऑल ओव्हर साडी अशी असणार आहे, एकदम सुंदर अशी कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे.
खूप छान आहे साडी, सुंदर आहे पॅटर्न.
आणि प्राइस काय आहे सर या साडीचे?
हे साडीची प्राइस 3000ची आहे, तुम्हाला 1195ला बसेल.
1195.
95 रुपयाला साडी बसते पटोला.
आणि कलर किती भेटतात ह्याच्यात?
ह्याच्यामध्ये 6 कलर असणार, 6 कलर असे वेगळे वेगळे कलर वगैरे येणार ह्याच्यामध्ये.
6 कलर.
हे बघा, सुंदर कलर आहेत. हे तुम्हाला असे वेगळे वेगळे कलर भेटतील. आपण दोनच कलर बघितलेत अजून, त्याच्यामध्ये 6 कलर असतात. असे फ्रेश कलर येणार, सुंदर कलर येणार फ्रेश.
एकदम सुंदर आहे.
एकदम नवीन पॅटर्न आले पटोला म्हणून, काहीतरी नेहमीपेक्षा वेगळं आले. आता संक्रांतीचा ऑफर आहे ना. पैठणी आली, अगोदरची पैठणी वेगळे होते, आता ही पैठणी वेगळी आली. याला कांजीवरम पैठणी म्हणलं जातं, येवला पैठणी म्हणलं जातं, शिवशाही पैठणी म्हणलं जातं. हे बघा,
पदर एकदमच रिच आहे.
एकदम रिच आहे, सुंदर कलर आहे, कॉन्ट्रास्ट पण छान आहे. डिझाईन बघा वरची किती सुंदर बनवलेली. आणि पदरासारखा असं ब्लाऊज येणार आहे तुम्हाला कलरचा, कॉन्ट्रास्ट आहे ब्लाऊज, खूप छान आहे ब्लाऊज पण. ह्याच्यावरती आरी वर्क ब्लाऊज आला ना, रिच वाढतो.
हा,
हे बघा किती सुंदर बुट्टे आहेत, शेवटपर्यंत भरलेले बुट्टे आहेत, हँड विविंग आहे,
आणि अशी कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे एकदम छान अशी, एकदम सुंदर अशी ऑल ओव्हर बॉर्डर आहे ना
ऑल ओव्हर बुट्टे येणार तुम्हाला.
सर ह्या साडीची?
खूप छान आहे, कलर वगैरे सुंदर आहे. बघा, बघा 4750 ची आहे, 2750 ला बसेल साडी.
2750.
छान कलर येतात.
कलर एकदमच सुंदर आहे आणि प्रत्येक साडीवर बॉर्डर पण वेगळी असणार आहे का?
कलर एकदम फ्रेश कलर आहे, वेगळे असणार आहे, डिझाईन कॉन्ट्रास्ट वेगळे असणार आहेत. खूप छान आहे. असं टेम्पल बघा ना, किती सुंदर टेम्पल आहे त्याच्यावरती नाजूक वगैरे छान आहे.
हो, प्रत्येक साडीची बॉर्डर अशी वेगळी येणार आहे.
हा, विकलं जातं लगेच तुरंत. खूप सुंदर आहे डिझाईन वगैरे. हे डायमंड बघा गोल्डन मध्ये, खूप छान आहे साडी.
रिच आहे एकदम.
3880ची 1880 ला बसणार आहे साडी. हे टॉपेटा सिल्क, हे धरा नवीन. हे टॉपेटा सिल्क
हा पदर असणार आहे ना?
छान आहे बघा.
हा पदर
टॉपेटा सिल्क सिल्वरच आहे, लाईट वेट आहे, सुंदर साडी अशी बनली गेली आहे. किती रिच आहे बघा, छान आहे साडी.
ऑल ओव्हर अशी बुटी असणार आहे ना?
ऑल ओव्हर बुट्टी असणार शेवटपर्यंत अशी.
याच्यात कलर किती भेटतात
याच्यामध्ये 7 कलर असणार सिल्वर बॉर्डर मध्ये. सुंदर म्हणजे सुंदर साडी आहे
आणि प्राइस?
ही. बघा मॅडम, 1500ची साडी आहे, तुम्हाला फक्त 600 ला बसणार आहे, फक्त 600 रुपये.
एकदम फक्त 600 रुपयाला आणि एकदम सॉफ्ट आहे ना?
सॉफ्ट आहे आणि खूप छान आहे, चांगली ब्रँडेड क्वालिटीची, फक्त 600 ला बसते साडी.
ह्याच्यात कलर किती भेटतात सर?
7 कलर भेटतात.
7 कलर.
याच्यावरची बुट्टी बघा, अगोदर याच्यावरती मोर यायची,
हो, आता एकदम नाजूक बुटी आहे ना?
आता नवीन आली, एकदम नाजूक बुट्टी आहे, छान साडी आहे. हे बघा पदरावरती मोराची डिझाईन बुट्टी आहेत, छान आहेत बघा. हे बघा हा पदर आहे, हा ब्लाऊज पीस येणार आहे प्लेन तुम्हाला, हा बुट्टी येणार आहे, छान आहे बघा.
एकदम छान आहे. कलर कॉम्बिनेशन पाहू शकताय आपण किती सुंदर आहे ते, एकदम सुंदर आहे. प्राइस काय असणार आहे सर ह्याच्या साडीचे?
ऑफर मध्ये आली साडी, छान आहे, प्युअरची आहे, पैठणी ही. ही साडी आहे 7500ची आहे, तुम्हाला डिस्काउंट करून फक्त 3500 ला बसणार,
3500.
3500 रुपयाला बसणार आहे. कलर याच्यामध्ये 6 कलर असतात, याच्यामध्ये 6 कलर भेटणार.
6 कलर भेटतील ना?
किती सुंदर आहे बघा पैठणी, रिच पैठणी. आता त्यामध्ये नवीन एक आली नथ डिझाईन, नथ पण आता नवीन आली, खूप सुंदर आहे नथ मध्ये पण, किती सुंदर आहे बघा, अतिशय सुंदर आहे,
कलरच एकदम फ्रेश आहे तर.
फ्रेश कलर आहे, बॉटल ग्रीन. हे बघा हा पदर आहे, खूप छान. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस रेड वाले आहे ना, आणि पूर्ण भरलेली नथीची बुट्टी आहे ना, ऑल ओव्हर साडीवरती नथ आहे.
हो, आणि प्राइस काय असणार आहे या साडीचे?
हे बघा, 6800ची 3800ला बसते.
3800. एकदमच छान आहे.
3800ला बसते.
कलर पाहू शकताय आपण.
3800ला बसेल. छान आहे बघा. हे बघा, हे पण छान आहे. ह्याच्यामध्ये कलर असे येणार, वेगळे वेगळे कलर येणार.
हा त्यातलाच आहे ना पॅटर्न? पाहू शकताय आपण कलर त्याच्यात.
हे बघा पदर,
एकदम छान कलर येतात.
सुंदर कलर येणार, फ्रेश कलर. हा एक नवीन पॅटर्न आले आता, लाइनिंग मध्ये पैठणी आली, त्यात बुट्टे आहेत बघा, असे लाईनची साडी आहे, बुट्टी पण आतमध्ये, कॉन्ट्रास्ट पदर आहे, छान आहे कपडा क्वालिटी.
हो, लाइनिंग पण आहे आणि बुट्टी पण आहे छोटी छोटी.
हा ब्लाऊज पीस, त्याच्यावरती ऑल ओव्हर बुट्टी येणार शेवटपर्यंत. कपडा,
प्राइस काय असणार आहे ह्या साडीचे?
त्याच्यामध्ये तुम्हाला 6 कलर मिळणार आहेत. ही साडीची प्राइस बघा, 6300ची साडी आहे, फक्त तुम्हाला 3375 रुपयाला बसणार आहे.
3375. कलर कॉम्बिनेशन पाहू शकताय आपण, एकदमच छान आहे.
सुंदर आहे. हे पण छान आहे पेशवाई, ही पेशवाई हा पण सुंदर आहे.
पेशवाई सिल्क आहे ना?
हा पेशवाई खूप छान साडी आहे. अगोदर मोहर यायची पेशवावरती, आता बुट्टे येऊ लागलेत.
हो.
हे आता बुट्टे आलेत, पेशवाई फरक मध्ये काढलेले आहे, आता नवीन आलेत पेशवाई,
पदर किती रिच आहे, एकदम सुंदर असा.
एकदम रिच आहे, शेवटपर्यंत मोहर आहेत नाचणारे.
याच्यात किती कलर भेटतात?
याच्यामध्ये 8 ते 9 कलर राहणार मॅडम.
8 ते 9 कलर भेटणार आहे आपल्याला
त्याच्यामध्ये सुंदर सुंदर फ्रेश कलर येणार.
पेशवाई पैठणीमध्ये पण.
ओके.
एकदम सुंदर पैठणी पाहू शकताय आपण.